नमस्कार. भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांमध्ये, गावांमध्ये जो ओला दुष्काळ पडलाय, महापूर आलाय आणि तिथल्या नागरिकांची या सगळ्या पुराख्याच्या पुराच्या तडाख्यामध्ये अडचण झाली आहे, जनजीवन विस्कळीत झालंय, अशा सर्व नागरिकांना एक मदतीचा हात देण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपला सोलापूर जिल्ह्यातला बांधव हा अडचणीत आहे. आपण आपल्या माध्यमातून काही धान्य स्वरूपामध्ये तांदूळ असेल, डाळ, साखर, चहा, दूध पावडर, ब्लँकेट, सतरंजा अशा वस्तुरूपाने मदत करावी. भारतीय जनता पार्टी पुणे शहरातल्या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये संकलन हे भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहर कार्यालयामध्ये आपण करणार आहोत. मी या निमित्ताने नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की सरकार सरकारच्या माध्यमातून योग्य त्या पद्धतीने मदत उभी करेलच. सरकार थेट त्या ठिकाणी अडचणीत असलेल्या नागरिकांना मदत करेल, पण आपणही पुणेकरांनी या मदतीमध्ये आपला हात पुढे करावा अशी आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.